नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांस वेध लागलेले आहेत आता ते म्हणजे बिंजोडच्या शर्यतीचे. 26 जानेवारी 2024 रोजी सावली हे पारंपरिक बिंजोडचे मैदान होत आहे आणि या मैदानावर बिंजोडच्या शर्यती होणार आहेत. मोठ्या प्रमाणावर येथे बिंजोडच्या शर्यती असणार आहेत. यामध्ये सर्जा, बकासूर, मथुर, मोठा सोन्या आणि इतर टॉपचे बिंजोड क्षेत्रामधील बैल हजर असणार आहेत आणि येथे खूपच अटीतटीच्या लढती बिंजोडमध्ये आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर यामध्ये मोठा सोन्याची सुद्धा शर्यत होणार आहे. तर ती शर्यत अशाप्रमाणे असणार आहे. सोन्या व सर्जा त्यांच्या विरोधात आहेत मोन्या आणि नखऱ्या. ही शर्यत होणार आहे 26 जानेवारी 2024 रोजी. बऱ्याचशा दिवसानंतर मोठा सोन्या हा बिंजोडच्या शर्यतीमध्ये उतरत आहे आणि निवृत्ती घेतलेला मोठा सोन्या हा कधी काळी शर्यत करत असतो पब्लिकच्या इच्छेपोटी आणि ती शर्यत 26 जानेवारीला होणार आहे, ती म्हणजे सावली बिंजोडच्या फाटीवर. तर मित्रांनो, पाहूया सोन्या आणि नखऱ्या अशी विरोधात शर्यत होणार आहे. त्यानंतर आपण मित्रांनो पाहूया की काल झालेल्या प्रभाकर केसरी या मैदानावर सचिन शेठ वाई यांचा आदत सिकंदर 8181 यांनी 2 नंबर पटकावलेला आहे. तर अतिशय फॉर्ममध्ये हा सिकंदर चाललेला आहे आणि त्यांनी यामागील महान भारत केसरी मैदानावर सुद्धा चांगली कामगिरी केलेली होती. त्यानंतर माळशिरस या हिंदकेसरी मैदानावर त्यांनी बादलबरोबर 1 नंबर केलेला होता. त्यानंतर सिकंदर हा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि त्यांनी आता प्रभाकर केसरी या मैदानावर दुसरा क्रमांक केलेला आहे आणि त्याच्या जोडीलासुद्धा बादलच होता. तर मित्रांनो, हा अतिशय चलाक आणि आदत असूनसुद्धा मोठमोठी मैदाने गाजवत आहे. काल झालेल्या या मैदानावर बकासूर आणि सिकंदर यांच्यात अतिशय काटेकीर लढत झाली आणि सेमीमध्ये थोड्या फरकामध्ये सिकंदर यांनी बाजी मारलेली आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ऑल नोटिफिकेशन.